नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या खिल्लार गाई बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये आज बैल बाजार तर मोठ्या प्रमाणात भरला होता. तर आपण आता खिल्लार गाई किती आले त्या काय बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहतात कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण खिल्लार गाईची माहिती आपल्याला मिळून जाईल. मित्रांनो, आपण शेतकऱ्यांसाठी घर बसल्या संपूर्ण सांगोल्याचा बाजार, पशूंचा, गाईचा असेल, म्हैस बाजार असेल, खिल्लार गाय, HF गाय असेल, कालवडींचा बाजार, शेळी मेंढी बाजार, संपूर्ण बाजार कव्हर करत असतो. मित्रांनो, जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच घर बसल्या संपूर्ण रविवारचा बाजार आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांच्या गोट्यावरती जाऊन सर्व पशु संदर्भातल्या मुलाखतीचे कार्यक्रम देखील चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी टाकत असतो. आणि शेती रिलेटेड जरी काय असेल तरी आपण त्या ठिकाणी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, जर कोणाची जाहिरात करायची असेल तरी आपल्याला संपर्क साधू शकताय. नंबर आहे 9130814822. तर शेतकरी मित्रांनो, आपण बाजारातील खिल्लार गाई सगळे आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. राम राम दादा, कुठल्या गावचा आहे?
राम राम. चांदवाडी, माड तालुक्यातली.
माढा तालुक्यातली तांदूळवाडी. किती वेळ येताची गाय?
ही तिसऱ्या हाताची गाय आहे.
तिसऱ्या येत आहे. काय आहे खाली?
कारवड आहे.
कालवड. कधी झाली खाली?
2-4 दिवस झाले आलेले.
4 दिवस झाले.
हां.
दूध काढ देते?
होय.
होय, हात घाल देते.
होय, बिन त्याच काय टेन्शन नाही.
किती दूध देते?
हा, लिटर लिटर गायच काय असं खिलार गायचं.
हा, खिलार गाय. बरोबर.
हां, खिलार गाय.
म्हणजे ही वासरू पिऊन 1-1 लिटर तुम्ही काढताय.
हां, लिटर लिटर काढतो आपलं.
बर, तुम्ही शेतकरी आहे, व्यापार आहे तुमचा?
शेतकरी, व्यापारी कशाला.
दाताला संपली असेल.
हां, संपले संपले.
बरं, आता ही वळूकडनं भरलेला आहे कसं डॉक्टरकडला आहे?
हां, ओळखून भरलेला.
कुठल्या वळू भरलेला आहे?
केवडच्या. उंदरगाव, केवडगाव.
केवडचा भरला आहे. बर, किती किंमत सांगताय गाई?
आम्ही सांगतो आता बाजार पडे असल्यामुळे 22 सांगतोय आम्ही आपलं.
22 सांगताय काय?
हां.
बर, कितीपर्यंत सोडाय?
मागते ते 17-18ला मागते, इकडे तिकडे करून देऊन टाकायचे. कशाला ठेवा.
20 पर्यंत सुटेल?
सुट्टी सुट्टी, काय अडचण नाही.
बरं, कधी आला बाजारात तुम्ही?
सकाळी आलं, पहाटे आलं.
सकाळी आला काय?
हां.
मागटली 17 पर्यंत काय?
हां, मागितले.
बरं, ठीक आहे. तुम्ही साधारणपणे 20 आला का देताय?
हां, देतो देतो.
फोन नंबर द्या तुमचा.
7820 997337.
हां, ठीक आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्या ठिकाणी संपर्क साधून घेऊ शकता मित्रांनो. ही शेतकरी येतं मामा. धन्यवाद दादा. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. माळशिरस.
माळशिरस नातेपुते.
हां, नातेपुते माळशिरस.
बर, कसे आहे दाताला काय?
दाताला आता सायदा ते.
सायदा ते किती वेळ येताय?
आत्ता हे पोटात आहे तिसरं.
पोटातला तिसरा आहे काय?
हां.
बर, किती दूध किती देते? तिला थोडं सोडतं का इकडं? त्या ह्याच्यावर अंधार पडतोय. थोडं थोडं इथे घ्या, इथे फिरून काय करते?
इकडून येत नाही हो. येत नाही इकडं.
सोडून दाखवत आहे. तिथंच फिरवा, तिकडेच फिरवा, राहू द्या. किती दिवस बाकी आहे तिला?
हिला अजून 15 दिवस बाकी आहेत.
15 दिवस बाकी आहेत.
हां, गेला त्याला 3-3 लिटर चालली.
गेल्या वेताला दूध किती दिले हिनं? 3-3 लिटर दूध दिलेलं आहे.
हां,
बर, कुठल्या वळूकडनं भरली हिला?
हिला काळेबागच्या वळूकडनं भरली.
काळेबागचा वळू.
आप्पासाहेब काळेबाग म्हणून आमच्या इथे एक वळू आहे, त्यांच्या वळूकडनं भरली.
बर बर. गेल्या वेताला काय खोंड झालं तर कालवड?
कालवड होती खाली.
कालवड होती काय?
हां,
किती किंमत सांगता येईल?
आता आपण 60,000 रुपये सांगतो हिची.
60,000 सांगताय तिसऱ्या वेताचे.
हां हां, मागणी झाली आता 40,000पर्यंत मागते ती.
काय मागितली आहे कोणी? मागणी झाली आहे याला? 40 पर्यंत मागते ती. किती आलं तर सोडायचा?
आपली 50-55 आलं तर द्यायची.
50 आल्या सोडायचे.
हां, शेतकरी शेतकरी.
शेतकरी आहे ना तुम्ही? बरं, तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या क्वालिटी खिलार आहे शेतकऱ्याजवळ जे 1.5-2 लिटरचं दूध देणार वासरू पिऊन.
3 लिटर एका टायमिंग वासरू पिऊन 1.5-2 1.5-2 दी.
वासरू पिऊन हां, म्हणजे 1.5-1 लिटर तर वासरू पिऊन निघतंय. जर कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याजवळ खात्रीशीर गाय मिळेल, बरोबर?
खात्रीशीर आहे.
ठीक आहे. 50,000 किंमत सांगितली.
सांगितलं.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
75 59 25 10 10 10 10.
75 59 25 10 10 10. ठीक आहे. तर गाय बघून घ्या मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधू शकता. धन्यवाद दादा. राम राम दादा.
राम राम.
कुठल्या गावचं?
माळशिरस.
माळशिरस. किती वेळ येतात गाय?
एक तिसरी येताची, ही दुसरी येताची.
हे आता दुसऱ्या येत आहे ना?
हा.
दाताला कसे?
दाताला चौशी किंवा सायदा ते असेल बघा.
बरं, बघितलं ना काय? शेतकरी आहे तुम्ही?
नाही बघ ना, नाही व्यापारी आहे.
व्यापारी आहे. बरं, किती दिवस बाकी आहे तिला?
हां. हिला 15 3 आठवडे गेल बघा.
अजून 3 आठवडे घेईल.
हां.
दारी काढू देते काय?
हो, गरीब आहे.
गरीब आहे काय?
हम्म.
वळूकडनं भरली काय कसं?
काय माहित ना, माझा व्यापार आहे ना.
असं आहे काय? हां, बरोबर आहे. बरं, काय होईल द्यायची किंमत?
17-18 हजार पर्यंत देऊ.
18 पर्यंत द्यायची.
सांगायला 22,000 सांगतोय.
सांगायला 22, 18 पर्यंत सोडा ये.
हम्म.
बरं, जरा या इकडे. ही
ते का?
हा, हिला जरा इकडं हा ना थोडं, हिला हिला दाखवू आपण.
ऐक.
मारत नाही त्या ना?
नाही, ते शांत आहे त्या.
शांत आहे त्या काय?
हा.
हिचं कसं आहे?
सांगायला 30,000 सांगतोय.
बर,
22.5ला दिली ती काय.
ही दिली आहे काय?
हो, दिली आहे.
22.5ला दिली आहे मित्रांनो, बघू शकताय. दूध किती देते?
2.5-3, 2.5-3.
किती वेळ येतात आहे?
तिसरी येत आहे.
तिसऱ्या येतात आहे काय?
हम्म.
बरं, आपल्याकडे खिलार काय माहिती आहे?
मिळते ते, व्यापाराला असते.
व्यापारातले असते त्या.
हम्म.
पास खात्रीशीर असं काय मिळेल?
हो, भेटते की.
हो, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
96 65 71 23 86.
96 65 71 23 86.
86.
धन्यवाद दादा.
Thank you.
नमस्कार मामा.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
चाकूर.
बर, किती वेळ येतात गाई?
पहिल्यावर आहे.
पहिला रोज आहे काय? दाताला कसं आहे?
चौसा आहे.
4 दात.
ते खोंड आहे.
बरं, खाली झाले काय? ही खोंड आहे काय? किती दिवस झालं खाली होऊन?
2 महिने झालं.
2 महिने झाले. किती चालू आहे दूध? दूध किती चालू?
2-2 लिटर.
2-2 लिटर चालू आहे.
हो.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, 2-2 लिटर दूध चालू आहे. हे वासरू पिऊन 1 लिटरभर निघतंय का?
हो.
धार काढू देते ना?
होय.
बरं, किती किंमत सांगता येईल?
ते 27,000.
27,000. काय मागणी झाली आहे?
होय.
कितीपर्यंत मागणी?
20 पर्यंत.
20 पर्यंत मागितली. किती आलं तर सोडायचं?
हा, 25 आलं तर द्यायचं.
किती आलं तर द्यायचे? 25,000 आलं तर सोडायचे.
हो.
बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
9763 2205 77.
हां हां. शेतकरी व्यापार आहे तुमचा? शेतकरी का व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी. बरं, शेतकऱ्याजवळ जे मित्रांनो पार्टी गाय जर कोणाला पाहिजे असेल तर घेऊ शकताय. धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, हे खिलार गाय आहे बाजारातली. तिचा मालक नाही जागेवरती. गाय धडाला वगैरे चांगली आहे, याला झालेली गाय आहे ही. तर खिल्लारचा हीच प्रॉब्लेम आहे की मालक जागेवर नाही तिथं. कोण आहे? कोण तुमच्याकडले आहे? कुठं आहे? बोलवता त्यांना. राम राम हो.
राम राम.
तर मालक मिळाले तर मित्रांनो गायचं. कसे आहे दाताला गाय?
आता ही तिसरी येत आहे बघा.
तिसरं वेत आहे. दाताला काय? दाताला संपली असेल आता.
काय माझं मला बी एवढं नाही त्यातलं, म्हणजे आपले हा शेतकरी आहे.
बरं बरं. शेतकरी तुम्ही? शेतकरी आहे. हिला वळूकडनं भरले आहे कसं?
वळगून वळगून एकच पोर जाधव जाधव.
कुठल्या वळूकडनं भरले? जाधव. दूध किती देते गेल्यावर?
मी काढतो 2 अडीच 2 अडीच वासरू सोडून.
वासरू पाजून तेवढं काढत होता.
पाच होय.
बर, ह्याची किती किंमत सांगताय?
50 सांगितलं.
किती चालू आहे तिथे व्यवहार? तेच तिच्यावर चालू आहे.
तिथं तिच्या वर चाललंय तिथं.
मग ते व्यवहार तिकडे चालू आहे म्हणून गेलता काय तुम्ही?
हो.
बरं बरं. तर मित्रांनो त्या गाईचा व्यवहार चालू आहे त्या ठिकाणी आणि गाय बघू शकताय.
शांत लय आहे तशी.
शांत आहे. धार काढू देते, हाती घालू देते कसं?
होय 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 होय, लय शांत आहे तशी.
हात घालून दाखवा बरं जरा. ओके ओके, ठीक आहे. राहू द्या राहू द्या राहू द्या. बस बस, शानी गाय
गावतार देते.
सगळं ओके.
होय.
बर, फायनल एक किंमत सांगा की ते.
50 केलंय ते.
हां, बरं ठीक आहे.
बघू आता काय तर इकडं तिकडं.
व्यवहार चालू आहे मित्रांनो, त्यामुळं फायनल किंमत सांगणार नाही.
हा, दुसरी पण आहे ते हो, म्हणजे अनेक आहेत दुसरी पण.
अजून आहे ते खेळ गाय द्या तुमच्याकडे?
हो हो, गाई आहे ते दोन आहे ते.
किती आहे द्या?
ही पाड्याच आहे त्या.
तिच्या पाड्या द्या, विकाय द्या ते
नाही आता सध्या नाही विकत.
सध्या नाही काय? बरं, तुमचा फोन नंबर द्या की.
9594
95, मोबाईल नंबर द्या.
9594 30 55 44.
हां हां, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्यवहार झाला का व्हायचा अजून?
चालू आहे.
चालू आहे. मी होईल वाटतंय कसं वाटतंय ना?
होईल वाटतं यावर. होय, काहीतरी इकडे तिकडे होईल वाटतंय.
ठीक आहे, धन्यवाद. बरं बरं, चालतं. शेतकरी मित्रांनो, एक कालवड आहे बाजारामध्ये आलेला आहे. तुमचा आहे दादा? नमस्कार हो. तुमच्याकडे कालवड आहे? बरं, किती सांगता किंमत?
किंमत सांगतो 20,000.
20,000. ही कुठल्या वळवी पैदास आहे?
हां,
कुठल्या वळूकडनं झालेला ही?
ही आपण आपली एक 25 वर्षापासून ही आपल्या दारातच आहे ना, हे जे आहे तसं म्हणजे
हा हा, म्हणजे ही तुमच्याकडे तयार झालेला आहे.
तयार झालेलं आहे आपल्या.
मग वळूकड भरून वळू भरवलेला आहे का कसं?
नाही, वळ मळ्यातलाच भरवलेला आहे.
हा, म्हणजे असं डॉक्टर कडली वगैरे नाही कालवड.
नाही नाही, डॉक्टर नाही.
दाताला कसे आहे?
बघायची की तुम्ही.
धराय तिला जरा का हे कर. तुम्ही शेतकरी आहे काय?
हां, शेतकरी. हो हो हो.
बरं, सावका जरा खिलार कडक असते थोडी. बघू तर मित्रांनो, दात बघायला लागलो. येस नाही बरं, राहू द्या राहू द्या, लय अडचण कर. तरी किती किती महिन्याची किंवा वर्ष आहे सांगा मला, मी सांगतो.
एक वर्षाची असेल बघा.
हा, मग अजून आदत असू शकते मित्रांनो. खिलार आहे, दात दाखवू शकत नाही इथे.
बर, 20,000.
किती किंमत सांगताय? द्यायची किंमत एक सांगा.
18,000 पर्यंत सोडून.
18ला सोडा आहे नक्की. ठीक आहे ना, तुमचा मोबाईल नंबर द्या.
95 95 85 85 54.
हां हां. मित्रांनो, ही कालवड आहे, शेतकरी आहे मामा हे. जर कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर दिला, त्यावरती संपर्क साधून ही कालवड कलेक्ट करू शकताय. 18,000ला फायनलीचा व्यवहार होईल, बरोबर आहे ना?
हां.
ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी खिलारचा देखील बाजार आज भरलेला आहे चांगला. तर आपण गायींची माहिती घेऊ अजून. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा?
खर्डी खर्डी.
हां, खर्डे, सीताराम महाराज. बर, कसं आहे, किती वेळ आहे?
ते तिसरे आहे.
पोटातलं तिसरं आहे आता. दुसऱ्या हाताला दूध किती दिले? या इकडे जरा. दुसऱ्या हाताला किती दिले दूध?
दूध काय थोडं देते वासरापुरतं आपलं 1 लिटर 2 लिटर आपलं देते.
बर, मारते काय काय?
नाही मारत नाही.
इकडे इकडे, पाय दिल पाय. पायाला काय झाले का ते? हा,
पाय पाय हे अपंग आहे पाय.
पायात अपंग आहे तरी सुद्धा एवढी कडक आहे. दूध किती देते?
2-2.5 लिटर देते.
2-2.5 लिटर देते. किती किंमत सांगताय?
काय आता बाजारात आम्ही आणले, काय मागतील त्याच्यावर.
बरं, नाही तुमच्या अपेक्षा काय, एवढं एवढं यावं असं काय?
आता आम्ही मसणार ते 25 यावं.
25. हा बरं. आणि वळूकडनं भरले का हिला कसं?
ओळखून भरली ती.
मग येते मामा 25,000 हाय बाजार तसा, काय काळजी करू नका.
हो हो
येते खिल्लारला हाय मार्केट सध्या.
हो.
काय 25 पर्यंत सुटेल काय, तुमची काय अडचण आहे?
चालेल.
तरी 25 तुमची अपेक्षा आहे काय? बरं ठीक आहे, चाल. मोबाईल नंबर एक द्या तुमचा.
माझ्याकडे मोबाईल नाही.
नाही का, व्यापार आहे का तुमचा?
नाही.
शेतकरीच आहे काय? ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मोबाईल नंबर सांगता येत ना मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद. राम राम दादा, कुठल्या गावचा आहे?
राम राम. 60 46
हा,
0.
राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
नाता बोत.
नातेपुते. बरं, कसं आहे दाताला काय?
हा, दाताला चौशे आहे.
चार दात आहे काय?
हा, श्रीनाथ शेंडगे.
बरं, आता किती वेळ येतात जाई?
आता दुसऱ्यांदा आहे पोटात.
दुसऱ्यांदा आहे.
हा, वळूकडनं भरली.
वळूकडनं भरले आहे कसं? कुठला वळू दाखवलाय?
ह्याचा आपला काळ्या बागापाचा.
काळे बापा बा. किती किंमत सांगता येईल किंमत?
हा, तिचं किंमत 27.
गेल्या वेताला किती दूध दिले?
1.5 लिटर दिलंय वासराला पिऊन.
वासरू पिऊन 1.5 लिटर दिले.
हा,
वा, आता काय किंमत सांगता येईल?
आता तिचं 27 सांगायचं आणि 22 आलं तर फायनल द्यायचा.
ओके, जरा पुढे घ्या, गाय दाखवूया आपण.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, थोडं शिंगात आणि अंगाला थोडं खराब आहे. लास्ट किती म्हणला?
22,000ला फायनल द्यायचं.
22 आलं द्या.
हा, 9588 604605.
मोबाईल नंबर द्या तुमचा. 9588 604605.
हा, आजचा बाजार हाय बरा.
ठीक आहे. कसा आहे बाजार आजचा? बरं, खिलारसाठी कसा वाटतो तुम्हाला?
हाय, बघून बघून हाय.
माल बघून बघून आहे.
हा, पुजारी कडे द्या थोडा.
जाईल का 22 पर्यंत? 22 पर्यंत जाईल का?
हो, जाईल जाईल.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
पुजारी पुजारी.
हो, कसा आहे बाजार आजचा?
बाजारात रासच आहे.
रस्ता चांगला आहे.
चांगला आहे.
मागल्या बाजारापेक्षा चांगला भरलाय भरलाय ना?
हा, चांगला भरलाय. हां,
बरं, तर मित्रांनो, बाजार सांगोल्याचा गेल्या 4-5 बाजारापेक्षा चांगला भरलाय.
हा चांगला भरलाय.
इथून पुढेही भरेल अशी अपेक्षा आहे.
भरते भरते भरते.
भरते ना? ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्यापैकी ग्राउंड रिपोर्ट घेऊन खिल्लार गाईचा बाजार कव्हर केलेला आहे. त्या परिसरात खिल्लार गाईंचा बाजार भरतोय. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असे कमेंट करा. आणि जर कोणाची जाहिरात करायची असेल तर 9130814822 या नंबरवरती संपर्क साधा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्रांनो.